दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा. शपथविधीला मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल यांच्यासह अनेक नेते उपस्थित राहणार. रेखा गुप्ता यांची दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी निवड. प्रवेश वर्मा उपमुख्यमंत्री तर विजेंद्र गुप्ता यांची विधानसभेच्या अध्यक्षपदी निवड. शरद पवारांवर केलेल्या टीकेनंतर राऊत पवार पहिल्यांदाच एका मंचावर येणार. दिल्लीमध्ये होणाऱ्या पुस्तक प्रकाशन सोहळ्यात दोन्ही नेते एकत्र मंचावर. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या पूर्वसंध्येला हा कार्यक्रम होणार. राज ठाकरेंनी आज मुंबईमध्ये सगळ्या पदाधिकाऱ्यांची बोलावली बैठक. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त मनसेकडून विविध कार्यक्रमांचं आयोजन. याच पार्श्वभूमीवर बैठकीचं आयोजन. शिवसेना आमदार आणि खासदारांच्या मातोश्रीवरील होणाऱ्या बैठका पुढे ढकलल्या. आमदारांची बैठक अठ्ठावीस फेब्रुवारीला तर खासदारांची बैठक एक मार्चला. शिंदेंच्या नाशिक दौऱ्यानंतर ऑपरेशन टायगरची चर्चा. ठाकरेंच्या सेनेतील काही पदाधिकारी आणि माजी नगरसेवक शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचा दावा. ऑपरेशन टायगर मोडून काढण्यासाठी ठाकरेंची शिवसेना सक्रिय. सगळ्या नेत्यांची शिवसेना भवनात प्रत्येक आठवड्याच्या मंगळवारी आढावा बैठक होणार. नाराजींची बाजू समजून लवकरच संघटनात्मक बदल करण्याचा मानस. नवी मुंबईतील शरद पवारांच्या राष्ट्रवादीत गेलेल्या बत्तीस माजी नगरसेवकांची भाजपत घरवापसी. यामुळे आता विधानसभेतही शरद पवार गटात गेलेले संदीप नाईकही भाजपात परतणार का, याकडे लक्ष. भाजपच्या नगरसेवकांनी घरवापसी केली असली तरीसुद्धा माजी आमदार नाईक यांच्या संदर्भात अद्याप निर्णय झालेला नाही. जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत यांच्याकडून स्पष्टोक्ती. ठाणे हा शिंदे यांचा बालेकिल्ला, त्याला कुणीही हलवू शकत नाही. भाजपच्या गणेश नाईकांनी ठाण्यात जनता दरबारची घोषणा केल्यानंतर प्रताप सरनाईक यांचं वक्तव्य.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.